नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या युट्यूब चॅनल स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो आहोत तरळ्यात, रिक्षान चाललो आहोत. बघा इकडे आम्ही तरळा मस्त फिरणार आहोत. हे सगळे मुंबईवाले येले आहोत पब्लिक.
खास करून एक आपल्या
खास करून हेमंत हेमंत शेठ आपल्याकडे जास्त आमच्या व्हिडिओ येत नाही, पण ते आज येणार.
किल्लारचे किल्लारचे मालक
किल्लारचे मालक बघा
काय बसल्या.
तर ते पण भविष्यात पुढे रिक्षा घेणार, त्यांचा असा विचार हा. तर आता ते घेणार तेव्हा घेणार.
तेव्हा किल्लार मी तरळ्यात गेल्यावर प्रमोद मध्ये जायचो.
हा.
माझं बघा इकडे फिरून.
हा, आणि फिरोचा विचार चाललेला दिवसभर.
बघा हे धरणाचं काम चालू हा वाघाची वाडी. लवकरात लवकर होत म्हणजे आमच्याकडे पाणी जरा वाढत.
आता पण पाणी वाढलेलंच आहे.
तसं आमच्याकडे भरपूर पाणी आहे.
पाण्याची कमी नाही आपण पावड्यात.
पहिला भरलेला पाणी या.
भरलेला पूर्ण धरण हा. तरी आता 25% काम झाला.
इकडे जाऊ का? येताना गेला रे वर जाऊया.
एवढं वेळ नाही ना.
तर बघा आता आम्ही जवळजवळ तरळ्यात दिला. आता 2 मिनिटात तरळ्यात पोहोचू. मुंबई गोवा हायवे. आज बघा भरपूर गाडी चालले आहेत. आणि आता आम्ही चाललो तरळ्यात बाजारात. बघा आता आमचं जरा इकडे काम आहे तरळ्यात लाव.
तो करता रे बाबा जाऊया.
आता शेगडी रिपेअरिंग करूची हा, जरा प्रॉब्लेम हा, तर पहिला तास करता आहो.
तुम्ही कोण
बंद शनिवार नाही चालू आहे.
चालू हा, चालू आहे काय
मेल्या बंद. आता टेन्शन येईल बंद म्हटलं.
चालू आहे, चालू आहे, चला.
काम अडकला मग आमचा. इकडे पब्लिक तू बघायचा पिंट्या मेला तो क्लीनर कामाचो ना.
तर आता बघा इकडे शेगडी घेऊन लाव आणि रिपेरीवाल्याकडे देत आहो. काय केलं काय केलं काय ते करते.
ए तोपर्यंत खाली जाऊ नये. काय रे बनवून
तर फायनली आता आमचं एक काम तर झाला. आता आमचा दुसरा काम हा, तर आता आम्ही तिकडे जातो आहोत दुसरा काम करूसाठी.
बाय प्रदीप बघ.
आम्ही तरळा फिरून घराकडे चाललो आहो परत. एक दोन कामं होती ते केला.
गाडी घेतली अशी गाडी घेतली.
हा तर आता या बघा आमचे हेमंत सेठ काय ते सांगतात होत.
तुका पार्टी माझ्या.
ते उडवला तो 500 शिवी द्याला.
हा.
500 शिवी द्याला.
आम्ही इथे जरा वाघाचीवाडीच्या धरणात इकडे जरा बघताव. तर बघा या धरण. आता आम्ही येलो इकडे, आता बघताव खाली पाणीच पाणी हा. तर आपण सेटअप करताव गाडी.
चला खाली जाऊया खाली. तर बघा आता आम्ही चाललो खाली धरणावर बघूसाठी. तर बघा इकडे पाणीच पाणी आहे सगळीकडे. तर इकडे आनंद घेता हेमन आपल्या इकडे आनंद मस्तपैकी घेतच आहोत.
मोरी कसं आले ते?
आता आम्ही बऱ्यापैकी फिरलाव आणि आता जाता परत घराकडे. बाकी सगळे गेले, ऊन लागता भरपूर हा. आपण सगळे पळाले लवकरच. बघा आता फायनल आम्ही घराकडे येईल. जर तुमका व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा. धन्यवाद.
जेव काढते गेल्या.